सर्वांना नमस्कार. मित्र हो, मृत्यूचं जगातील जे सगळ्यात मोठी कारण आहेत ते आपण पाहत आहोत. त्याच्यात आपण सुरुवातीला हार्ट अटॅक, नंबर दोनला कॅन्सर, नंबर तीनला अर्धांगवायू, नंबर चारला श्वसनाचे आजार म्हणजे श्वासाचे आजार, आणि आज पाहणार आहोत पाचवं कारण. आता हे अपघातामध्ये होणारे मृत्यू. आता तुम्ही म्हणाल मी जे काही सांगणार आहे हे तर वाहतूक नियंत्रण कक्षाचं काम असतं, अपघात होऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे, कोणते नियम पाळले पाहिजेत, हे तर आर टी ओ त्यांचं डिपार्टमेंट किंवा रहदारीचे नियम जे असतात त्यांचं काम, डॉक्टर काय हे सांगणार आहेत. याच्यात डॉक्टरांचा विशेष असा काय रोल आहे की अपघात होऊ नयेत म्हणून झाल्यानंतर उपचार करणं किंवा त्याच्यामध्ये मॅनेज करणं त्यांचं काम असतं. परंतु नुसतं अपघात म्हणल्याबरोबर डोळ्यासमोर एक चित्र आणा तुम्ही, जे व्यक्ती आलेले असतात, काही तर तिथं वाहनाचा चक्काचूर झालेला असतो, तिथंच काही जागेवर मेलेले असतात, आणि जे आणलेले असतात ते कुणाचा हात तुटला, कुणाचा पाय तुटला, बऱ्याच ठिकाणी कुणाचे फ्रॅक्चर झालेले, रक्त नुसतं सांडत असतं. आणि अशी अवस्था पाहिल्यानंतर मन उद्विग्न होतं. आणि मृत्यूचं कारण हे जगातल्या पाचवं कारण आहे मृत्यूचं. आणि जिथं जिथं मृत्यू टाळता येऊ शकतो त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ही जी तळमळ आहे ही तळमळ स्वस्थ बसू देत नाही, म्हणून आजचा हा व्हिडिओचा खटाटोप आहे. तर यासाठी फक्त मी दहा गोष्टी सांगणार आहे, खूप डिटेल्समध्ये काही सांगणार नाही, परंतु आपण पण त्या ऐकून घ्याव्यात. असं समजा की एक ही रिव्हिजन होत आहे, एक आवृत्ती होत आहे त्या नियमांना किंवा त्या गोष्टींना, किंवा काय नवीन त्याच्यामध्ये आणखी आहे का तुम्हालाही थोडंसं कळेल. आणि आपला उद्देश की मृत्यू कमी झाले पाहिजेत, भले ते अपघातामुळे का असेल. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो नियम आहे की जी व्यक्ती ड्रायव्हिंग करत आहे, ड्रायव्हिंग ड्रायव्हरच्या सीटवर बसलेली आहे, त्या व्यक्तीनं शांतता थोडी पाळली पाहिजे आणि जबाबदारी समजली पाहिजे की माझ्यावर या वाहनामध्ये बसलेल्या सर्व प्रवाशांचं आयुष्य माझ्या वागण्यावर, माझ्या ड्रायव्हिंगवर, माझ्या व्यवस्थितपणावर अवलंबून आहे. त्यानं शिस्तबद्ध वागलं पाहिजे, त्यानं ही जाणीव करून घेतली पाहिजे. आणि ड्रायव्हिंगबद्दलचा जे कॉन्शियसनेस असतो हा फुल कॉन्शियस म्हणजे पूर्ण फक्त तेवढंच एकच काम त्यानं केलं पाहिजे. इकडं गप्पा मारत, काहीतरी पाहत, मोबाईल असलं काही कुठले कामं नाही केले पाहिजेत. आणि हे त्या वाहनामध्ये बसलेल्या सर्व माणसांनी पण त्याला ते करायला भाग पाडलं पाहिजे, तेव्हा ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होऊ शकतं. नंबर दोन जे आहे की हे करण्याकरता त्या ड्रायव्हरच्या सीटच्या बाजूला एका व्यक्तीनं अजिबात डुलक्या खायच्या नाही किंवा अजिबात डोळे झाकायचे नाही, तटस्थ त्यानं बसायचं आणि त्यानं रोडवर आणि ड्रायव्हरच्या याच्यावर प्रत्येक गोष्टीवर हालचाल करायची. म्हणजे ड्रायव्हरच्या ड्रायव्हिंगला हे सुपरविजन केलं पाहिजे या बाजूला बसलेल्या व्यक्तीनं.
खड्डे आले, रस्ता आहे, स्पीड ब्रेकर आहे, हे सांगितलं पाहिजे. आणि हे सांगणं म्हणजे अपघात कमी करण्याचा एक आणखी मार्ग आहे. तसंच तिसरं, जे सेफ्टी बेल्ट्स असतात गाडीमध्ये, आता बऱ्याच वेळेला गाड्या खूप महागड्या घेतल्या जातात, अठरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, ती एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या असतात. त्या गाड्यांना प्रत्येक सीटला बेल्ट असतात, परंतु फक्त ड्रायव्हर कधीतरी लावतात, बाकीचे प्रवासी लावायचं हे विसरतात. असं नाही केलं पाहिजे. कारण कशासाठी आहेत ते, की जर कदाचित चुकून दुर्दैवाने ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला ती सुरक्षा म्हणून आहे, तुम्हाला ते प्रोटेक्शन म्हणून आहे, तुमचा जीव वाचवण्याकरताच तो केलेला प्रयत्न आहे. त्या कंपनीनं ती फॅसिलिटी कशासाठी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला ते बेल्ट वापरायचे नसतील, एवढी महागडी गाडी घेता कशाला? साध्या गाडीमध्ये जा ना, ज्याच्यामध्ये एअर बॅग नसतील, त्याच्यामध्ये बेल्ट नसतील. हां, कारण एअर बॅग उघडतील कधी? जर तुम्ही बेल्ट लावले असतील तर एअर बॅग उघडतील, तुम्ही बेल्टच नाही लावले तर ते कशा उघडतील? म्हणून गाडी घ्यायची महागडी आणि सवय मात्र दरिद्रीपणाची, असं नाही केलं पाहिजे. बेल्ट तुम्ही गाडीत बसलात, गाडी सुरू होण्याच्या अगोदर प्रत्येकानं बेल्ट आधी लावणं हे कंपल्सरी नियम बनवला पाहिजे. अहो, आपला जीव आहे तर सगळं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर ड्रायव्हरनं कसल्याही नशेमध्ये नाही याची खात्री त्या वाहनात बसणाऱ्यांनी केली पाहिजे. क कसलीही नशा, दारू प्यायची, थोडी पिली काय जास्त पिली काय आणि मग वाहन चालवायचं, हा अतिशय रिस्की प्रकार आहे. त्याला ओव्हर कॉन्फिडन्स झालेला असतो दारू पिलेल्या व्यक्तीला, खूप कमी पिली तरी, आणि त्यामुळं त्याच्याकडून निर्णय चुकू शकतात. आणि ॲक्सिडेंट म्हणजे काय असतं, डोळ्याची पापणी फक्त सेकंदामध्ये एवढ्या कमी वेळामध्ये ॲक्सिडेंट होऊन जातात. म्हणून कसल्याही नशेमध्ये, कसल्याही गुंगीमध्ये किंवा काही जर औषधं चालू असतील, मेडिसिन चालू असेल तर खात्री करून घेतली पाहिजे त्या ड्रायव्हरनं किंवा डॉक्टरांनी पण त्याला सांगितलं पाहिजे की या गोळीमध्ये थोडं गुंगी येण्याचं औषध आहे, ही गोळी घेऊन तू ड्रायव्हिंग करू नकोस. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर गाडीमध्ये जे बसायची माणसांची कपॅसिटी असते, जे त्या कंपनीने दिलेली आहे, जी शासनाच्या नियमानुसार आहे, त्याच मर्यादेमध्ये माणसं आतमध्ये बसली पाहिजे. जसं एखाद्या पॅसेंजरच्या याच्यामध्ये खचाखच भरतात कितीही आणि ॲक्सिडेंट झाला की ते कितीतरी त्याच्यातले मरतात. तसं स्वतःचं वाहन असेल किंवा इतर छोटे वाहन असतील, मध्यम वाहन असतील आकाराची, त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या लिमिटच्या अनुसारच माणसं बसले पाहिजेत. जास्त प्रवासीमध्ये बसल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. म्हणून घाई न करता माणसं विनाकारण जास्त त्याच्यामध्ये न बसवता कमीत कमी लिमिटप्रमाणे माणसं त्यात बसवलेली पाहिजे. तसंच रात्रीच्या वेळेची ड्रायव्हिंग जेवढी टाळता येईल तेवढी टाळा.
आता मी आमचा एक साधा नियम सांगतो, मी काय खूप हुशार आहे म्हणून नाही सांगत, परंतु आम्ही काय करतो, सकाळी पाचला गाडी स्टार्ट, कुठेही जायचं असो, कुठे जिकडे जायचं तिकडे, पण सकाळी तुम्ही चारला उठायचं, एक तास उरकायला लागतात सगळं व्यवस्थित, आंघोळ वगैरे सगळं फ्रेश होऊन तुम्ही पाचला गाडी स्टार्ट बसायचं. संध्याकाळी म्हणजे रस्त्यात कुठे चहा घ्या, एखाद्या वेळेस जेवण करा, पुन्हा नंतर चहा घ्या, पण संध्याकाळी जिथं सूर्यास्त होतो त्या ठिकाणी मुक्काम करायचा. अंधार जेव्हा पडतो आणि लाईटी लागतात असे या वेळापासून पुढे आम्ही कुठंही प्रवास करत नाही. आणि तशा प्रकारेच कुठं त्या आम्ही ते प्लेस आधी निश्चित करतो, तिथपर्यंतची ड्रायव्हिंग करायची आणि तिथं गेल्यानंतर आपण तिथं मुक्काम करायचं. रात्री प्रवास करणं शक्यतो टाळलं पाहिजे. खूपच इमर्जन्सी असेल तर त्यावेळेला प्रवास केला तर गोष्ट वेगळी आहे, कारण रात्र हे कसे असते, नॅचरली एक ब्रेनसाठी अंधार हा एक झोपीचं एक इंडिकेशन असतं, म्हणजे कोणालाही झोप त्यावेळेला येऊ शकते. आणि डुबली लागणं किती वेळ लागतो ॲक्सिडेंट व्हायला, आत्ताच आपण बोललोय म्हणून. आणि रात्रीच्या वेळेला कसं असतं की प्रवासी पण एवढे सतर्क नसतात, ड्रायव्हरच्या बाजूला बसलेला माणूस पण ते पण झोपी जातो, म्हणून ही जी रिस्क असते. तसंच लाईट जे असतात, रिफ्लेक्शन जे असतात लाईटचे, जे डोळ्यावर येतात रिफ्लेक्शन्स, त्यानं बऱ्याच वेळेला दिसायला खूप अडचण येते. काही काही वाहनांच्या खूप प्रखर लाईट असतात आणि तुम्हाला पुढचा रस्ता दिसूच शकत नाही. अशा वेळेला तर जर प्रसंग आला, तुमची गाडी शांत उभी केली पाहिजे बाजूला, किंवा इतक्या कमी स्पीडनं घेतली पाहिजे, तिथं घाई करण्यामध्ये अर्थ नाही. आणि शक्यतो इमर्जन्सीशिवाय, अत्यावश्यक कामाशिवाय रात्रीची ड्रायव्हिंग टाळलीच पाहिजे. त्याच्यानंतर तुमची स्पीड गाडीची, रस्त्यावर स्पीड दिलेली आहे, या स्पीडच्या आत गाडी चालवा. कुठं ऐंशीची स्पीड आहे, कुठं नव्वदची आहे, हायवेला सुद्धा इतक्या स्पीडनं चालवतात, इतके रस्ते चांगले झालेले आहेत, इतके मस्त आहेत, त्याचा आनंद घ्या. दुर्घटना करण्यासाठी नाही केलेले ते रस्ते. आणि या स्पीडनं, इतक्या मोठ जास्त स्पीडनं म्हणजे त्या वाहनातला ॲक्सिडेंट झाला तर कुणीच वाचण्याची शक्यता नसते. म्हणून स्पीड लिमिट जे आहे ही सेफ लिमिट्समध्ये घेतली पाहिजे, त्याच लिमिटमध्ये राहिली पाहिजे. ती वाहनासाठी पण चांगलं असतं, माणसांसाठी पण चांगलं असतं. कारण वाहनाचा सुद्धा तांत्रिक दोष काय होईल आणि तशी स्पीड असल्यानंतर मग कंट्रोल गाडी होऊ शकत नाही. म्हणजे तांत्रिक अडचण वाहनाची पण येऊ शकते आणि माणसाकडून पण चूक होऊ शकते. या दोन्ही गोष्टींना ॲक्सिडेंट जे होत असतात, म्हणजे गाडीचं पण मेंटेनन्स हे चांगल्या प्रकारे केलेलं असलं तरीसुद्धा लिमिट क्रॉस करावी असा त्याचा अर्थ येत नाही. तसंच जर वातावरणामध्ये काही बदल झाला, बऱ्याच वेळेला धुकं पडतं, बऱ्याच वेळेला पाऊस सुरू होतो, मुसळधार पाऊस होतो, समोरचं दिसत नाही, अशा वेळेला त्या वातावरणाशी कसं हँडल करायचं हे याचा अनुभव किंवा याची हळूहळू अनुभव घेत घेत किंवा गाडीची स्पीड तेवढी कमी करून जोपर्यंत स्पष्ट रस्ता दिसतोय तेवढंच अंतर पुढे गेलं पाहिजे, त्याच्या पुढं अंतर नाही गेलं पाहिजे. किंवा उगीच स्पीड घेऊन काहीतरी लाईट लावून असं नुसतं नाही चालत.
तुम्ही सेफ राहायचा, सुरक्षित राहायचा प्रयत्न केला पाहिजे. तसंच मोबाईल वापरणं किंवा गाडीमध्ये स्क्रीन आहे तर त्याच्यावर कुठले तरी व्हिडिओज लावणं, कुठलं तरी काहीतरी सिनेमा लावणं, गाणे लावणं असे प्रकार गाडीमध्ये नाही केले पाहिजेत. कारण त्यामुळं तर काय म्हणतात, ड्रायव्हरनं पाहिजे नाही, आम्ही बाकीचे पाहू शकतो ना, पण ते ड्रायव्हर माणूस आहे, त्याला त्या आवाजानं ते सीन कधीतरी त्याचं नजर कधीतरी लक्ष तिकडे जाऊ शकतं. जर पाठीमागच्या सीटला फक्त पाहण्यासारखं असेल तर ती गोष्ट वेगळी, पण ते सुद्धा आवाज, ते सुद्धा गाणे डिस्टर्ब करणारे नसावेत. तर समोरच्या साईडला असलेली जर स्क्रीन असतील तर त्याच्यावर व्हिडिओज किंवा हे लावू नये, ऑडिओ फक्त तुम्ही गाणे लावू शकता आणि ते चांगलं असतं, ते असावेत. माइंडचं टेन्शन किंवा जर ताणतणाव असतो तो कमी व्हायला ड्रायव्हरच्या मनावरचा आणि प्रवाशांना पण प्रवासाचा आनंद घेण्याकरता म्युझिक हे खूप चांगली गोष्ट आहे, पण ते ऑडिओ असावं, फक्त ऐकण्याचं, व्हिज्युअल नको, व्हिडिओज पाहण्याचे नसले पाहिजेत त्याच्यामध्ये. तसंच गाडीची सुरक्षा आणि माणसांची सुरक्षा, आपण आत्ताच पाहिलं की ह्या दोन्ही गोष्टी करतात. गाडी अगोदर मेंटेनन्स चांगल्या प्रकारे केलेली पाहिजे, त्याच्यामध्ये फॅसिलिटीज चांगल्या असल्या पाहिजेत, गाडी घेतानाच हा विचार केला पाहिजे, सुरक्षेच्या दृष्टीनं गाडी निवडली पाहिजे. फक्त लक्झरी गाडी आहे म्हणून नाही, सेफ्टी कसं आहे त्या गाडीचं असं पाहून गाडी घेताना गाडी निवडली पाहिजे आणि अपडेट तिला वरचीवर करत राहिलं पाहिजे, अप टू डेट ठेवलं पाहिजे, मेंटेनन्स चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, ही पण काळजी घेतली पाहिजे. आणि आणखी महत्त्वाचा पॉईंट आमच्या आरोग्याच्या दृष्टीने येणारा म्हणजे त्या ड्रायव्हरचं फिजिकल फिटनेस, त्याचं शारीरिक पात्रता, त्याची तपासणी करून vision नजर चांगली आहे का, त्याची प्रकृती फिट आहे का, त्याला बाकीचा तर काही त्रास नाही ना, कुठले आजार नाहीत ना, जे ड्रायव्हिंगला अडचण करू शकतात असे काही नसलं पाहिजे, याचा पण विचार केला पाहिजे. म्हणजे ड्रायव्हरची अधूनमधून सतत त्यानं तपासणी केली पाहिजे. ड्रायव्हरची मानसिकतासुद्धा बऱ्याच वेळा लक्षात घेतली पाहिजे. जर त्याला मानसिकमध्ये तो कुठल्या तरी टेन्शनमध्ये असेल, कुठल्या तरी त्याच्या स्वतःच्या लाईफमध्ये काही प्रसंग असतील आणि त्याच्या जर त्याला वरीज असतील तर त्याच्यानं सुद्धा त्याचं लक्ष विचलित होऊ शकतं, याची पण थोडीशी काळजी बाकीच्या लोकांनी घेतली पाहिजे. आता बरेच जण काय म्हणतात, आमचा इन्शुरन्स काढलेला आहे, एवढा मोठा इन्शुरन्स आहे, गाडीचा आहे, थर्ड पार्टी आहे, आतमधल्या माणसांचा, अहो सगळे इन्शुरन्स आहे, हे सगळे इकॉनॉमिक किंवा फायनान्शियल मॅटर सांभाळेल. हे नुकसान फक्त परत होऊ शकेल, त्याच्यातली मिळू शकेल, काय झाली तर कोणाला याला द्यायची तर ते इन्शुरन्स ते भागवेल, पण तुमचा जीव गेला तर तो इन्शुरन्स परत आणून नाही देणार. इन्शुरन्समुळे जीव नाही परत मिळणार हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे इन्शुरन्स काढला आहे म्हणून गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर चालतो, हे बऱ्याच जणांची धारणा बनलेली आहे अशी की गाडी नुकसान इन्शुरन्स कंपनी भरून देते. फक्त गाडीपुरतं नुकसान झालं तर ठीक आहे, तुमच्या शरीराला काही झाल्यानंतर आणि तुमचा जीव गेला तर इन्शुरन्स कंपनी ते देत नाही, हे चांगलं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मला वाटतं जर या प्रकारे जर आपण नियम पाळले तर हे जे जगातलं आणि आपल्या भारतातलं सुद्धा जे महत्त्वाचं सगळ्यात मोठं पाचवं मृत्यूचं कारण आहे, हे कमी करता येईल, हे टाळता येईल. काही मृत्यू जे होतात ते वेगळे, पण जे माणसं जिवंत राहतात ते अशा अवस्थेत राहतात की कुणाचा हात तुटलेला आहे, पाय तुटलेला आहे किंवा मानसिकतेने बिघडलेले आहेत, ब्रेन इंजुरी झाली, कुठं छातीला, अशा प्रकारे ते म्हणजे त्याला काय म्हणतो आपण मॉर्बिडिटी, मेलेले म्हणजे मॉर्टॅलिटी. आणि हे मॉर्बिडिटी म्हणजे कसं कसल्या तरी अपंग अवस्थेमध्ये होऊन जगावं लागतं, अशी वेळ कुणावर येऊ नये म्हणून हा विषय इथं प्रकर्षानं मांडला. याच्याबद्दल हे सगळे नियम प्रत्येकानं आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर Doctor Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.